जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जी काही टेट परीक्षा तीन नंबरची दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये जे उमेदवार सध्या बघा या ठिकाणी रिझल्टची वाट बघत आहे, तर तो रिझल्ट आज ना उद्या सध्या लागेल. तर रिझल्ट संदर्भात जी या ठिकाणी चर्चा आहे, तर ती चर्चा आपण मागे देखील तुम्हाला त्या अनुषंगाने माहिती दिलेली आहे की जे आयुक्त स्तरावरती सध्या बघा जे उमेदवार पाठपुरावासाठी जात आहेत, तर त्यांना जी माहिती मिळते की I B P एसकडनं रिझल्ट प्राप्त झाल्यानंतर लगेच बघा प्रसिद्ध करण्यात येईल आयोगाच्या वेबसाईटवरती, अशा पद्धतीनेच माहिती इथं मिळत आहे. तर रिझल्ट आज ना उद्या आपल्याला पाहायला मिळेल, परंतु जी काही मार्क असेल तर ते मार्क नेमके दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये आणि दोन हजार पंचवीसची जी काही पदभरती या ठिकाणी होणार आहे त्या टेट परीक्षेच्या अनुषंगाने तुमच्या कॅटेगरीचा जो काही हायेस्ट स्कोअरचा उमेदवार होता तर तो नेमका किती होता, तर त्याच्यावरनं तुम्हाला एक ह्या ठिकाणी बघा अंदाज येईल की जे दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये आपल्याला या ठिकाणी जे काही मार्क होते तर ते मार्क आपल्या कॅटेगरीचे नेमका हायेस्ट किती होता. त्यानंतर बघा या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये नेमका हायेस्ट उमेदवार असेल तर तो नेमका किती होऊ शकतो, कारण ह्याच्यामध्ये दोन हजार बावीसला जे काही सिलेबस होता किंवा जी अभ्यासक्रम होता, पेपर कसा येईल काय येईल त्या अनुषंगाने उमेदवारांना तेवढी खास कल्पना नव्हत नव्हती, तरी देखील जे काही हायेस्ट आहे तर ते हायेस्ट आपल्याला दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये पाहायला मिळत आहे. तर आता दोन हजार पंचवीसची पदभरती सध्या बघा होणार आहे आणि त्या अनुषंगाने जी टेट परीक्षा झालेली आहे तीन नंबरची, तर त्याच्यामध्ये बहुतेक उमेदवारांना जो सिलेबस असेल तर त्या संपूर्ण बघा डिकोड त्या ठिकाणी झालेला होता. नेमका काय येईल प्रश्न, कशा पद्धतीने येईल संपूर्ण माहिती झाल्यामुळे पेपर ह्या ठिकाणी बघा दिल्यानंतर जे उमेदवार बाहेर पडत होते आणि त्यांचे जे रिस्पॉन्स येत होते की पेपर बघा ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गेला आणि जे काही अटेम्प्ट असेल ते व्यवस्थित त्या ठिकाणी झालेले आहे, अशा पद्धतीने प्रत्येक उमेदवाराचा रिस्पॉन्स येत होता. तर आता दोन हजार बावीसच्या पदभरतीची जी काही हायेस्ट असेल आणि दोन हजार पंचवीसची पदभरतीची जी हायेस्ट असेल तर त्याच्यामध्ये कमी जास्त या ठिकाणी बघा दोन ते पाच मार्काचा जो काही तफावत असेल तर तीच पाहायला आपल्याला मिळू शकते. तर आपल्याला दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये नेमका प्रत्येक कॅटेगरीचा जो हायेस्ट आहे तर तो किती होता, तर ह्या ठिकाणी बघा जी काही रँक लिस्ट आहे, आता ही जी पी डी एफ आहे तर ही दोन हजार बावीसच्या पदभरतीची ह्या ठिकाणी आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण ओ बी सीचा इथं कटऑफ संदर्भात जर विचार केला किंवा मग हायेस्ट संदर्भात इथं विचार केला तर ओ बी सी प्रवर्गाचा जो काही हायेस्ट आहे तर तो एकशे शहाऐंशी मार्काचा आपल्याला पाहायला इथं मिळतोय. तसंच बघा ओ ह्या ठिकाणी जर जनरलचा ओपनचा जर विचार केला तर ओपनचं एकशे ब्याऐंशी इथं कट ऑफ सध्या जो असेल किंवा जो हायेस्ट आहे तर तो हायेस्ट इथं आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच बघा ह्या ठिकाणी एकशे एकोणऐंशीचा हायेस्ट जो आहे तर तो ह्या ठिकाणी मेलचा बघायला मिळतोय ओपनमध्ये. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे मार्क आहे तर ते मार्क इथं जरी इथं पॅटर्न माहिती नसला तरी देखील एवढ्या सगळे जे काही मार्क आहे हायेस्ट मार्क इथं विद्यार्थी मिळवू शकता. तर दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये बहुतेक उमेदवारांना पॅटर्न सध्या कळालेला आहे. तर ह्याच्यामध्ये जे मार्क असेल तर आपल्याला अशाच पद्धतीने जे हायेस्ट असेल तर ते आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकतात. तसंच बघा पुढची जर कॅटेगरी आपण इथं बघितली, एस सी कॅटेगरीचा जर हायेस्ट जर बघितला तर ह्या ठिकाणी एस सी कॅटेगरीचा हायेस्ट आहे एकशे शहात्तर मार्काचा.
एस सी कॅटेगरीचा आपल्याला इथं हायेस्ट पाहायला मिळतोय. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही की जी काही दोन हजार पंचवीसची पदभरती आहे तर त्याच्यामध्ये उमेदवारांना पॅटर्न वगैरे सर्व कडून चुकलेला हो आहे आणि त्या अनुषंगाने जे काही हायेस्ट असेल तर ह्या हायेस्टच्या दोन ते तीन मार्का किंवा चार मार्काच्या जवळपास मागे पुढे हायेस्ट आता देखील सध्या बघा आपल्याला पाहायला इथं नक्की मिळू शकतो. तसंच पुढची जर कॅटेगरी बघितली आपण तर पुढची कॅटेगरी ह्या ठिकाणी एन टी बी संदर्भात जर बघितलं तर एन टी बीचा जो काही या ठिकाणी बघा हायेस्ट उमेदवार आहे तर तो एकशे त्र्याहत्तर मार्काचा इथं पाहायला मिळतोय. म्हणजे लक्षात घ्या एन टी बी संदर्भात देखील हायेस्ट उमेदवाराला एकशे त्र्याहत्तर मार्क होते. तर आपल्याला जे काही मार्क असेल तर ते सध्या बघा किती मार्क इथं पडायला पाहिजे तर तुम्ही अंदाज त्या ठिकाणी बांधू शकता. तर पुढची कॅटेगरी जर एन टी डीचा जर इथं आपण विचार केला एन टी डी संदर्भात तर त्याचा हायेस्ट आहे एकशे बहात्तर मार्काचा हायेस्ट होता एन टी डी संदर्भात, बरोबर. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर ई डब्ल्यू एसच्या एकशे एकाहत्तर मार्काचा या ठिकाणी हायेस्ट उमेदवार आपल्याला पाहायला इथं मिळतोय. त्यानंतर पुढची कॅटेगरी जर बघितली आपण तर एन टी सी संदर्भात बघा या ठिकाणी तुम्हाला हायेस्ट जो उमेदवार आहे तर तो इथं दिसतोय एन टी सीचा एकशे सत्तर मार्क घेणारा उमेदवार इथं हायेस्ट आहे. तर आताच्या दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये देखील सध्या या ठिकाणी हायेस्ट जो उमेदवार असेल तर तो जवळपास एवढ्या मार्काचा या ठिकाणी एन टी सी संदर्भात आपल्याला पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये प्लस तुम्ही चार ते पाच मार्क केले तर ह्या ठिकाणी बघा एकशे पंच्याहत्तरपर्यंत आपल्याला हायेस्ट इथं पाहायला मिळू शकतो. पुढची कॅटेगरी जर बघितली आपण तर व्ही जे ए संदर्भात हायेस्ट या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय तर एकशे सत्तर एकशे सत्तर एवढा या ठिकाणी हायेस्ट उमेदवार व्ही जे ए संदर्भात इथं पाहायला आपल्याला मिळत आहे. पुढची कॅटेगरी जर बघितली आपण तर या ठिकाणी तुम्हाला दिसते एन टी डी संदर्भात, तर एन टी डीचा जो काही हायेस्ट उमेदवार आहे तर तो एकशे सहासष्ट मार्काचा आपल्याला एकशे सहासष्ट मार्क घेऊन सध्या हायेस्ट उमेदवार ह्या कॅटेगरीचा इथं पाहायला आपल्याला दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये इथं मिळत आहे. तर आता देखील जे काही मार्क असेल तर हे मार्क दोन ते पाच मार्काचा मागे पुढे इथं फरक ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर हे जे उमेदवार आहे तर हे प्रत्येक कॅटेगरीचे जे काही हायेस्ट आहे तर ते हायेस्ट इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच बघा पुढची जर आपण कॅटेगरी इथं राहिलेली जर कॅटेगरी बघितली तर या ठिकाणी तुम्हाला पुढची कॅटेगरी दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आता एस टी कॅटेगरीचा इथं जो काही हायेस्ट होता तर त्या हायेस्ट उमेदवाराचा या ठिकाणी बघा तुम्हाला पुढे दाखवतो. एस टी कॅटेगरी संदर्भात जर इथं हायेस्ट जर बघितलं आपण तर या ठिकाणी बघा तुम्हाला दिसतंय एस टी फिमेल हायेस्ट उमेदवार जो आहे तर इथं एकशे एकोणपन्नास मार्काचा एस टी उमेदवार इथं हायेस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच बघा हे फिमेल हायेस्ट होती. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये उमेदवार जो आहे मेल संदर्भात तर एस टीचा मेलचा या ठिकाणी बघा हायेस्ट उमेदवार एकशे अठ्ठेचाळीस मार्काचा इथं आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे ह्या ठिकाणी जी काही पदभरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने अशा पद्धतीने प्रत्येक कॅटेगरीचे जे काही हायेस्ट आहे तर ते हायेस्ट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये बघा एकाच मार्कावरती कितीतरी उमेदवार आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आता हायेस्टमध्ये जर बघितलं तुम्ही तर इथं एकशे अठ्ठेचाळीस मार्क घेणारे जे उमेदवार आहे तर ते उमेदवार बघा या ठिकाणी जी संख्या आहे तर ती संख्या बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आपल्याला एका मार्कावर सध्या इथं पाहायला मिळते. आता हे जसजसं जे मार्क कमी होणार तसे एका मार्कावरती आपल्याला शंभरच्या आसपास या ठिकाणी जे काही हायेस्ट असलेले उमेदवार देखील पाहायला मिळत आहे. जसजसं या ठिकाणी मार्क कमी होणार तसे उमेदवारांची संख्या देखील इथं वाढत आहे. म्हणजे इथं लक्षात घ्या की जे काही शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरतीमध्ये आता हे संपूर्ण उमेदवारांना या ठिकाणी जो काही जॉब असेल तर तो जॉब सध्या बघा इथं मिळू शकत नाही, कारण वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी या ठिकाणी ठराविक वेकेन्सी येत असते आणि जे काही सध्या या ठिकाणी कॉमन रोस्टर असल्यामुळे जे काही निवड पद्धत असते तर ती निवड पद्धत कॉमन रोस्टरच्या अनुषंगाने त्या ठिकाणी होत असते. आणि ह्याच्यामध्ये जे काही मार्क सध्या बघा जेवढे जास्त असेल आणि तुमच्या कॅटेगरीचा बिंदू संदर्भात त्या ठिकाणी वेकेन्सी आली असेल तर तुमची निवड तिथं बघा होत असते. तर ह्याच्यात आता जे काही हॉरिझॉन्टल आरक्षण असेल तर ते हॉरिझॉन्टल आरक्षण देखील मॅटर करतं निवड होण्यासंदर्भात. तर सध्या तरी हे जे काही हायेस्ट उमेदवार आहे तर ते हायेस्ट उमेदवार आपल्याला इथं पाहायला सध्या बघा मिळत आहे. तर आपण जी काही दोन हजार बावीसची पदभरती बघितली त्याच्यामध्ये वेगवेगळे सध्या बघा फेज वन झाला, फेज टू झाला, तर त्याच्यामध्ये जे काही मेरिट आहे तर ती मेरिट सध्या जी काही जास्त प्रकारे या ठिकाणी हलली नाही, कारण तेच तेच उमेदवार आपल्याला रिपीट झालेले पाहायला इथं बघा मिळाले आहे. तर ह्याच्यामध्ये आता जर एका बिंदूवर एकच उमेदवाराची निवड झाली असती तर ह्याच्यामधले प्रत्येक जे काही खालचे उमेदवार आहे कमी मार्क्स सध्या बघा कट ऑफपासून राहिलेले तर त्या उमेदवारांना नक्कीच इथं संधी मिळाली असती. परंतु जे काही कट ऑफ होता तर तो कट ऑफ प्रत्येक कॅटेगरीचा त्याच त्याच त्या ठिकाणी मार्कामध्ये सध्या बघा खेळत होता आणि त्या अनुषंगाने प्रत्येक उमेदवार जे असेल तर तो आपला नंबर लागेल का नाही लागेल अशा पद्धतीने विचार करत होते. परंतु तेच तेच उमेदवार सध्या बघा संधी दिल्यामुळे त्या ठिकाणी जे काही उमेदवारांना इतर जे काही उमेदवार होते जे आस लावून बसले होते तर त्यांना कुठंतरी या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल किंवा कन्व्हर्टेड राऊंड असेल तर त्याच्यामध्ये संधी मिळालेली नाही. तर सध्या ही अशा पद्धतीनेच ह्या ठिकाणी दोन हजार पंचवीसची हायेस्ट जो असेल तर तो आपल्याला कॅटेगरीचा तो प्रत्येक कॅटेगरीचा आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळेल. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त दोन ते पाच मार्काचा जो काही फरक असेल तर तो दोन ते पाच मार्काचा कमी जास्त बघा फरक आपल्याला पाहायला मिळेल. आता आशा करूया की जी काही परीक्षा दिलेली आहे तर त्या परीक्षेमध्ये सर्वात जास्त जे काही उमेदवार आहे तर त्यांना बघा जास्तीत जास्त मार्क त्या ठिकाणी पडो आणि जी काही पदभरती असेल पुढील दोन हजार पंचवीस संदर्भात पवित्र पोर्टलवर होणारी शिक्षक भरती तर त्याच्यामध्ये निश्चितच ह्या ठिकाणी बघा तुम्हाला चान्स मिळेल. तर सध्या आता रिझल्ट लागल्यावरच आपल्याला कळेल की जे काही मार्क आहे तर ते मार्क सध्या बघा किती मिळतात, काय मिळतात. तर त्या अनुषंगाने पुढील जे काही काही दिवसामध्ये जो रिझल्ट असेल तर रिझल्ट सध्या बघा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. तर जास्तीत जास्त रविवारपर्यंत शक्यता आहे रिझल्ट संदर्भात. जसा रिझल्ट सध्या बघा अपडेट होईल तशी आपल्याला जी काही माहिती असेल तर ती माहिती ह्या ठिकाणी वेबसाईटवर पाहायला मिळेल. तर सध्या तरी दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जो काही रिझल्ट असेल तर त्या रिझल्टनुसार आपले जे काही कॅटेगरीचे हायेस्ट उमेदवार इथं पाहायला जसे मिळत आहे तसेच सध्या बघा जे दोन हजार पंचवीसचा रिझल्ट असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच इथं पाहायला मिळतील. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही अपडेट होती, अपडेट या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. तर तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तुम्ही पेपर चांगल्या पद्धतीने दिला आहे, पेपर जो असेल एक्झाम असेल व्यवस्थित दिले तर स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्हाला चांगलेच मार्क मिळतील अशी या ठिकाणी बघा तुमच्या स्वतःच्या मनाला भासू द्या. तर जेव्हा रिझल्ट येईल त्या रिझल्टवर तुमचं सर्व भवितव्य पुढचं असणार आहे. तर सर्वांना जो काही रिझल्ट सध्या बघा पुढे आज ना उद्या लागणार आहे, तर त्या अनुषंगाने सर्वांना शुभेच्छा. तर रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या लवकरात लवकर जाहीर होईल. तर महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित ज्या काही पुढील अपडेट असेल तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.